नमस्कार. जी लोकं चांगली असतात, ज्यांच्यामध्ये काहीही वाईट नसतं, सगळ्यांचा विचार करतात, सगळ्यांशी चांगुलपणाने वागतात, अशा लोकांचा कायम अपमान होतो. अशा लोकांना विचार पडतो की आपण कधी कोणाचं काही वाईट करत नाही, कोणाला काही वाईट बोलत नाही, नेहमी सगळ्यांचा चांगला विचार करतो, मग लोक आपलाच अपमान का करतात, आपल्याशी वाईट का वागतात, आपल्याला टोमणे का मारतात, टीका का करतात? आणि जेव्हा लोक आपल्याशी असं वागतात तेव्हा त्यांच्याशी नेमकं कसं डील करायचं, त्यांना शांतपणे उत्तर द्यायचं की अपमान सहन करायचा, हे आपल्याला समजत नाही. एकदा अपमान सहन करतो तो चांगला माणूस, जो दोनदा अपमान सहन करतो तो महात्मा असेल, परंतु जो तिसऱ्यांदा अपमान सहन करतो तो मूर्ख असतो. तुम्ही प्रत्येक वेळेस नेहमी अपमान सहन करत जाता, ज्यावेळेस तुमचा आत्मविश्वास कमी होत जातो. तुमच्या बाबतीत असं होतं की कोणीही यावं, अपमान करून जावा. जर तुम्हाला वाटत असेल कोणी तुमचा अपमान करू नये, तुमच्या स्वाभिमानाची रक्षा तुम्हाला स्वतः करावी लागेल. सहनशीलता आणि मूर्खपणा यामध्ये खूप अंतर आहे. जो माणूस चूक करतो, अन्याय करतो, अत्याचार करतो, तो माणूस तर पापाचा भागीदार होतोच, पण जो अन्याय सहन करतो तो सुद्धा पापाचा भागीदार होतो. अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला वेळीच थांबवलं नाही तर तो पुढच्या वेळेस अजून जास्त त्रास देईल, त्याची हिंमत अजून वाढते. म्हणून तुमचा हा अधिकार आहे की तुम्ही तुमच्या सन्मानाची रक्षा स्वतः करावी. या जगात सगळ्यात महत्त्वाची कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे आपला आत्मसन्मान. आपल्याला आत्मसन्मान हा सहज मिळत नाही, तो कमवावा लागतो. आणि जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या आत्मसन्मानाला कोणी धक्का पोहोचू नये, कोणीही तुमचा अपमान करू नये, तर काही गोष्टी तुम्हाला नेहमी लक्षात ठेवाव्या लागतील. यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही नेहमी स्वतःची प्रगती करत राहा. तुमचं स्वतःचं ज्ञान वाढवत राहा. रोज नवीन काहीतरी शिकत राहा. रोज स्वतःला विचारा की मी आज काय नवीन शिकलो, आज काय नवीन ज्ञान घेतलं. ज्ञान म्हणजे केवळ पुस्तक वाचणं नव्हं, पुस्तके वाचणं हे सुद्धा ज्ञान आहे, त्यातून स्वतःला समृद्ध करायला हवं. परंतु तुम्हाला तुमच्या दैनंदिन आयुष्यात जे काही अनुभव येतात त्यातून शिकायला हवं. स्वतःवरती मेहनत घ्या. जेवढे तुम्ही स्वतःला विकसित करणार, स्वतःवरती मेहनत घेणार, तेवढा तुमचा आत्मविश्वास वाढत जाणार. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने जगता त्यावेळेस तुम्ही कोणाचाही अपमान सहन करू शकत नाही. आणि जेव्हा तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल, लोकांमध्ये वावरताना तुम्ही आत्मविश्वासाने वावरत असाल, त्यावेळी कोणाचीही तुमचा अपमान करण्याची हिंमत देखील होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे लोकांचं म्हणणं असं असतं की कोणी आम्हाला काही बोललं तर आम्ही गप्प सहन करतो, आम्ही काय करू शकतो, कसे उत्तर देऊ शकतो. तुमची ही गप्प बसण्याची सवय बदला.
काही लोक इतके सहन करतात की अगदी सहनशक्तीचा शेवट होतो, ज्यामुळे त्यांचे नातेसंबंध तुटतात आणि नंतर त्या गोष्टीचा त्यांना पश्चाताप होतो. त्यांचं म्हणणं असं असतं की आम्ही उलट उत्तर दिले की आमची भांडणे होतात, समोरच्याला उत्तरे दिली की आमच्यामध्ये वाद होतात. त्याची सगळ्यात मोठी कारणे म्हणजे तुम्हाला समोरच्या व्यक्तीशी बोलण्याची कला माहिती नाही. समोरच्याला उत्तर देणे म्हणजे याचा अर्थ हा नाही की समोरच्या व्यक्तीसोबत भांडण करणे किंवा त्याचा राग करणे. जेव्हा समोरचा तुम्हाला एखादी गोष्ट बोलतो तेव्हा तुम्हाला सहजपणे उत्तर देता यायला हवं. कुणाच्या चुकीच्या बोलण्याला उत्तर देणं म्हणजे भांडणे करणं असं होत नाही. आणि हीच बोलण्याची कला तुम्हाला शिकायची आहे की भांडण न करता, न रागवता लोकांना उत्तर द्यायचं आहे आणि म्हणूनच या गोष्टीला कला असं म्हणतात. बरेच लोक म्हणतात की आम्ही बोलत नाही कारण आम्ही बोलल्यानंतर भांडणे होतात, वादविवाद होतात, आम्ही एक उत्तर दिलं की समोरचा आणखी उत्तर देतो आणि आम्हाला मग बोलता येत नाही. पण तुम्ही कधी बोललाच नाहीत, केवळ लोकांचे ऐकून घेत राहिलात तर तुम्हाला कधीही ही कला अवगत होणार नाही. तुम्ही कधीही बोलू शकणार नाही. कोणीही तुमचा अपमान करून निघून जाईल आणि हे तुमच्यासोबत कायम घडत राहील. म्हणून योग्य ठिकाणी योग्य ते बोलण्याची कला आपल्याकडे असायला हवी आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी बोलत नाही, स्वतःसाठी उभे राहत नाही, तोपर्यंत कोणीही तुमच्यासाठी तुमच्या मदतीला येणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे वाईट संगतीपासून आणि मूर्ख लोकांपासून स्वतःला कायम दूर ठेवा. असे लोक कायम आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही. समोरच्याची चेष्टा करणं, टोमणे मारणं, समोरच्याला खाली खेचणं अशा वृत्तीचे लोक कायम आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. त्यांना आपल्याला चांगलं झालेलं बघवत नाही. समोरच्याची चेष्टा करणं, टोमणे मारणं, खाली खेचणं अशा लोकांपासून आपण दूर राहिलेलं कधीही चांगलं. तुम्हाला जर या गोष्टी आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला इतर लोकांपर्यंत देखील नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.